लायब्ररीचं उद्घाटन झालंय, मात्र ती सुरू झालेली नाही. आज पाहणी केली गेली, नेमकं काय?
मागील विधानसभा निवडणुकीच्या वेळेला या डिजिटल लायब्ररीचं उद्घाटन माननीय तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या हस्ते या लायब्ररीचं उद्घाटन झालं. मात्र साधारण एक वर्ष पूर्ण होत आला तरीसुद्धा ही लोकांच्या उपयोगात अद्यापर्यंत ही लायब्ररी आली नाही. आम्ही सातत्यानं याचा पाठपुरावा करत होतो. आम्ही वेळोवेळी तोंडी त्यांना सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ लायब्ररी सुरू करा, त्याच्याबाबत काय फंड नवीन लागणार असेल त्याची मागणी आम्ही महानगरपालिकेकडे करतो, पण तुम्ही त्यात काय राहिलेलं अपूर्ण त्या गोष्टी सांगा. पण सातत्यानं त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. नंतर आम्ही जेव्हा निवेदन दिलं त्यांना तेव्हा ते जागे झाल्याने आत्ता या ठिकाणी उपशहर अभियंता आणि कनिष्ठ अभियंता इथं हजर झाले. तरीसुद्धा ते येताना त्यांनी किल्ली आणली नाही. तर आत्ता ते सांगताना बोलतात की फक्त 3 गोष्टी अपूर्ण आहेत. पण ह्या 3 गोष्टी तर का अपूर्ण आहेत? कारण याला 50 लाखाचा निधी आत्तापर्यंत खर्च केलेला आहे. जवळजवळ 1700 स्क्वेअर फुटाचं हे बांधकाम आहे. जर तसा हिशोब केला तर ते 25-30 लाखापर्यंत हे व्हायला पाहिलं होतं. पण एवढा निधी होऊन सुद्धा अद्यापर्यंत हे काम पेंडिंग आहे. आणि त्याच्या पूर्वी चौकशी करताना असं कळालं की पूर्ण निधी संपलेला आहे, म्हणून हे काम थांबलेलं आहे.
आज पाहणी केली पाहुण्यासारखे तरी लांब लांबूनच होते, आत प्रवेश केलेला नाही. कसं बघता या कारभाराकडे?
मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा सुद्धा अपूर्ण कामं जास्त असणार आहेत, म्हणून त्यांनी किल्ली न आणता या ठिकाणी आलेले आहेत.
यापुढची आपची भूमिका काय असणार?
आम्ही याची चौकशी लावणार आहे की ही अद्यापर्यंत एक वर्ष पूर्ण होऊन सुद्धा का काम झालेलं नाही. जर तुम्ही लोकांना निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन करता, निधी दाखवता, पण प्रत्यक्ष त्याचा फॉलोअप कोणी लोकप्रतिनिधी घेत नाहीत. एकदा उद्घाटन झालं की त्याकडे दुर्लक्ष करतात, त्याकडे लक्ष देत नाहीत, सपशेल दुर्लक्ष करतात. ॲक्च्युली राजेश क्षीरसागर यांनी याचा फॉलोअप घ्यायला पाहिजे होता. खरोखर आपण 50 लाखाचा निधी दिलाय तिथं, तर ते काम पूर्ण झालंय का नाही याची पाहणी करायला पाहिजे होती, तपासणी करायला होती, त्यांच्या रुटीनच्या ह्याच्यामध्ये ते असायला पाहिजे होतं. पण ते काही न करता याच्याकडे साफ दुर्लक्ष केलेलं आहे.
आता आप तर याचा फॉलोअप घेणार आहे.
होय, आप शेवटपर्यंत फॉलोअप घेणार, हे सुरू करूनच आम्ही थांबणार.
धन्यवाद.
मंजुरी मिळाली गेल्या वर्षी आणि एस्टिमेटप्रमाणे ज्यावेळी काम झालेलं आहे, जे काय काम आता आवश्यक आहे करायचं ते आपण एस्टिमेट करून लवकरच करून घेत आहोत.
अजूनपर्यंत ही लायब्ररी का सुरू झालेली नाही, काय कारण आहे?
लायब्ररी सुरू कारण म्हणजे आम्ही आता लायब्ररीसाठी पत्र दिलेलं आहे, ते आता एक 4 वर्ष चालू करून घेऊया आणि राहिलेली कामं ते पण अर्जंट करून घेऊ.
याचं उद्घाटन कधी झालं?
उद्घाटन त्याचं माझ्या माहितीप्रमाणे एक 5-6 महिन्यापर्यंत झालं असेल.
5-6 महिन्यापूर्वी.
महिन्यापर्यंत.
अजून नेमकं असं काय तुम्ही पाहणी केलं, तुम्हाला काय आढळून आलं, काय नेमकं?
पण नेमका दरवाजा आज जाता आलेला नाही, आपण परत उद्या परवा त्याची पाहणी करू जागेवर.
एका बाजूला पूर्ण झाले म्हणताय, दुसऱ्या बाजूला ओपन झालेलं नाही, नेमकं काय मुद्दा काय?
नाही, ओपन करून परत 2 दिवसांची आपण पाहणी करू, आज जाऊन सगळं बघू काय असेल ना अर्जन्सी त्याचं काम करून घेऊ.
आता पाहणी करायला काय अडचण आहे?
आत्ता ज्याच्या चावी आहे तो फोन घेत नाही, एवढाच विषय आहे. जरी संध्याकाळी चावी मिळाली तर पण त्याला संध्याकाळी आपण घेऊन येऊ, चावी घेऊन आणि उघडून परत बघू.
चाव्या ऑफिसला जमा नसतात ना?
नाही, एस्टेटच्या माणसाला चावी असते, ते तो ऑफिस वेगळा आहे, त्याच्या आपण चावी मागून घेऊ, ते त्यांच्या ताब्यात असते एस्टेटच्या.
आता या सगळ्या परिसराची दुरावस्था आहे, याला वॉचमॅन दिलेला नाही आहे. म्हणजे नागरिक इथं बघितलं तर सगळ्या बॉटल पडलेला आहे, सगळा कचरा पडलेला आहे. याची काय खबरदारी घेणार आहे मग?
ते पण आम्ही एस्टेटकडनं त्याचा एक वॉचमन नेमायची व्यवस्था करूया.
Thank you.
Okay.
अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.